मॉर्निंग. आज आहे शनिवार. थंडी कशी आहे?
छान आहे.
पोरांना थंडीच वाजत नाही, काय माहिती बाई. रात्रभर पण उघडं झोपतात. इथं फॅन लाव म्हणते, बघ खोकलतंय. फॅन लाव, फॅन लाव. आज ट्युशन कितीला आहे? लईच लवकर आहे आज. 9ला ट्युशन आहे आज. काल मी तुला ट्युशनला सोडले ना, 5:30लाच थंडी वाजायला लागली, असं कुडकुड कुडकुड कुड. लय थंडी सुटले कालपासून तर. चला तर आज आमचा ब्लॉग चालू केलेला आहे आम्ही. आज सुट्टी आहे, उद्या पण सुट्टी आहे. शनिवार रविवार सुट्टी असते त्याला, पण डान्स क्लास ते होते, गॅदरिंग होती, त्यामुळं त्याचे जवळजवळ 1-1.5 महिना शनिवारी पण शाळा होती. पण आज दिवस पूर्ण मोकळा येतो. 9ला ट्युशनला जाऊन एकदा आला की परत काय नाचो. चला चला आवर ट्युशनचं.
आई.
हाय तर कर सगळ्यांना. दात तरी तुझे लयच बेकार दिसायला लागलेत बघ, दाखव. काय करावं ह्याच्या दाताला काय समजेना मला. खालीवरी खालीवरी वाकडे तिकडे केलाय सगळं.
हं? हं.
आता वाजलेत 8:45. समर्थ आंघोळ करतोय, तर चला पटकन त्याला ट्युशनला सोडून येऊया, खायला देऊन परत. गावाकडून येऊन मी इथं राहिले फक्त मुलांच्या शाळेसाठी. तर त्याची शाळा, ट्युशन काही पण असो शाळेचं, मी कधीच कुठलं काही बुडवत नाही. टाईम टू टाईम सगळं व्यवस्थित करत असते. इतकी थंडी आहे, थोडं थोडं कवळं ऊन पडलंय. पण झाली का समोर? जा जा जा, चल सोपा कपडे ठेवले, घाल लवकर. खायला काय बनवू? बिस्किट, शेवायचं भात एवढं सकाळ सकाळी? आणि आता तर म्हणलं की बिस्किट खाऊन जातो. तर तसं आम्ही लवकर पण अजून लॉक काढलं नाही. चला लॉक काढते. छान असं ऊन पडलंय कवळं कवळं. आणि नारळ बघा. पक्षी कुठं बसलाय.
बघा मम्मी काय करायला लागल्या.
हे रोजचंच काम आहे माझं. थांब, एका स्टीलच्या वाटीतच काढून ठेवते किंवा काय. छोटा असताना ना डायरेक्ट बाटल्याच पगळवून टाकलेले. इकडे चल लावते. अहो गरम लागाले, पातळ झाले. मी ह्या पेल्यात काढून ठेवणार आहे.
आता मी लाडूला मोबाईल देऊन दादाला सोडायला चालले. तो मोबाईल बघत बसेल तोपर्यंत मी जाऊन येते. हां हां पप्पा, तू मोबाईल बघत बसतो ना? रडणार नाही ना? नाही रडत? तशा काय बघणार आहे? ट्रॅक्टर दिलत ना दादाला बघाय, सोडायला जाताना मोबाईल बघायला दिला होता ना 10 मिनिट. आ अजून रडायचं आहे का? तू गुड बॉय आहे का नाही? आहे ना? मग गुड बॉय रडत नसतो. दादू तर माझा लय गुड बॉय आहे बघ. रडणार का? लढणार? त्याला सोडून येऊन घरातले कामं करेपर्यंत लगेच त्याला घ्यायचा टायमिंग झालंय. काय झालंय बघा थंडीमुळं. तर चला, लाडू आंघोळीचा राहिलाय, 10 मिनिटात त्याला आंघोळ घालून तयार करून आपण दादाला घ्यायला जाऊ. डन. घरातली साफसफाई, दोघांच्या आंघोळी आणि कपडे धुतले, तोपर्यंत दादूला घ्यायचा टायमिंग झालाय. चला दादूला घेऊन येऊया आणि मग नाश्ता बनवूया. लॉक लावायला गेलेली, परत एकदा जाऊन गॅस बघितला आणि हे रोजच होतं माझं. आवर्जून मी गॅस बघते. मी घाल म्हणलेली ना बूट, येतं का तुला घालायला? का मी घालू? मग घाल लवकर. आलं ना, इतकं छान वाटतंय. बापरे. कोण आपटल? अशा आपटल. हा चला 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 चल उतर. कसं मेलाय बिचारा. सम्राटचे न्यू फ्रेंड. ट्युशनमध्ये फ्रेंड भेटलेत खेळायला, त्याला खूप भारी वाटायलंय. बई बई ओ ओ प्लेन प्लेन उडवा. आ अरे त्याला नाही येत, तू घे तू घे. ओई <laughs> लाडूला खूप भारी वाटतं खेळायला. <laughs> आम्ही ट्युशनवरून आलोय, तर आम्ही आता उग्गानी रेसिपी बनवणार आहे, जे की साऊथ इंडियन आहे. तर आपल्या सुशिलेशी मिळती जुळतीच आहे. तर सुशिला तर आम्ही मराठवाड्यामध्ये खातो, पण मला ते आता उगानी खायचं आहे. उगनी का उगानी, तर चला बनवूया. यासाठी लागणार आहे कांदा, टोमॅटो, कोथिंबीर, अद्रक, लसूण. तर मी आता सगळं बारीक करून घेते. समर्थ मला मदत करते लसूण सोलायला. समन्या, तू लसूण सोलता सोलता का गेला? ये लवकर. दररोज तर काय भाजी चपाती असते, आम्हाला वेगळं काय करणं होत नाही. तर शनिवार रविवार समर्थ घरी आहे, म्हणून म्हणलं थोडंसं वेगळं काहीतरी ट्राय करावं. बाळा, ते पांढरं ढिगी आण त्याच्यात मला हे सगळं ठेवू दे.
मम्मी
खाऊ बनवते. हा, खायचं तुला? दादा लसूण सोलते. खाऊ.
खाऊ.
हो.
हे काय आहे?
खाऊ.
हे काय आहे? मम्मी.
टोमॅटो, कोथिंबीर, अद्रक, लसूण, हिरवी मिरची एक घ्यायची राहिली फ्रीजमधली बाळा. समन्या, हिरवी मिरची सगळं. चुरमुरे भिजवायचे. तर हिरवी मिरची,
गपके.
कोथिंबीर, अद्रक आणि लसूण थोडंसं यावर मीठ टाकून बारीक करून घेते. मग मी कोणता आणलं? छोटंवाला आण दरे, हे छोटंवाला आण. तेल गरम होते तोपर्यंत मी हे बारीक करते. मस्तच. जिरे, मोहरी, कांदा, टोमॅटो.
बनवून घेतलेली पेस्ट, चवीनुसार मीठ, चिंचगूळ भिजवून घेतलेला, हळद, थोडंसं तिखट.
उई उई.
काढून घ्यायचे सगळे चुरमुरे. बनवून घेतलेला मसाला आपण
काय?
मिक्स करून घ्यायचा.
ये ये ये.
ए या प्लेट घेऊन समर्थ, सम्राट, लाडू. भारी छान वास येते. समर्थ, अजून एक आण. चमचा घे. कसं झालं सांगा. लाडू करते अगदी मस्त असं. टेस्ट कशी आहे? आवडली? थोडंसं ऊन येत आहे म्हणून आम्ही इथे खिडकीत येऊन बसले उन्हाला. तिघं पण हे बघा, तिघाचे प्लेट घेऊन. तर टेस्ट खूप मस्त झाली आहे, आंबट गोड तिखट अद्रकचा फ्लेवर. हां खा खा. साऊथ इंडियन लोक काहीतरी असं पिट्टी टाकतात शेवटी, मग ते डाळीचं पीठ असतं का साखर असते पिट्टी काय माहिती, ते तेवढं नाही माझ्या ह्याच्यात, पण खूप टेस्टी झाले. आवडलं? काय पाहिजे? पाणी आणायचं की जाऊन? तू पडशील माग.
नाही, माझं बाहेर.
हा उन्हासाठी. मग आवडलं ना? परत बनवायचं? चला बाय करा. व्हिडिओला इथंच थांबवते. असं होताच आमचं सकाळचं रुटीन शनिवारचं. तर भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.